विधानसभेच्या उमेदवारीसाठी हजी शौकत तांबोळी यांचा अर्ज पक्षाकडे दाखल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे मागितली दोनशे पंचवीस विधानसभेची उमेदवारी राष्ट्रवादी भवन येथे अल्पसंख्याक प्रतिनिधी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष हाजी शौकत तांबोळी यांनी अहमदनगर शहर दोनशे पंचवीस विधानसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष किसनराव लोटकेसर आणि कार्यालयीन प्रमुख अमोल जाधव यांच्याकडे सुपूर्द केला यावेळी नगर तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अथर खान काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सय्यद खलील अल्पसंख्याक उपाध्यक्ष समीर पठान व्यापारी आणि उद्योग सेलचे से अध्यक्ष अनंतराव गार्दे प्रदेश सचिव फारुख रंगरेज फयाज तांबोळी जिशान खान निसार बागवान फरहान रंगरेज आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी हाजी शौकत तांबोळी म्हणाले की दोनशे पंचवीस अहमदनगर शहर विधानसभेच्या जागेसाठी उमेदवारी मागितली असून अहमदनगर स... रिपीट... अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदू मुस्लिम ओबीसी समाजाचे तसेच बहुजन समाजाचे अनेक प्रश्न सोडवले आहेत आणि पक्षाच्या स्थापनेपासून काम करत असून सामाजिक धार्मिक राजकीय शैक्षणिक कार्यात अग्रस्थानी असतात तसेच संपूर्ण जिल्ह्याभर आणि जिल्ह्याच्या बाहेर देखील जनसंपर्क दांडगा असून अनेक संघटनांनी आणि समाजाने अहमदनगर शहर विधानसभा लढवण्यासाठी विनंती केल्यानं हा उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याची भावना हा जी शौकत तांबोळे यांनी व्यक्त केली आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन हजार मध्ये होणाऱ्या विधानसभेसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार साहेब यांच्यातर्फे पक्षाला मी आपले उमेदवारी मागत आहे अहमदनगर शहर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील मुस्लिम समाजामध्ये जे मी अफोर्टपासून काम करत आलेलो आहोत त्या दृष्टिकोनातून खास करून पक्ष स्थापन झाल्यापासून पक्षाचं काम करत आलेलो आणि खास करून ज्या वेळेसपासून लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही या ठिकाणी पक्षासाठी कार्य केलेलं आहे मी महाराष्ट्रामध्ये विविध पदावर काम केलेलं आहे राज्य मागास वर्गावर मी सावरचं काम केलेलं आहे मी सध्या ऑल इंडिया हजीन वाटूर असोसिएशनचा ऑल इंडियाचा चेअरमन आहे काम समाजाचं से महाराष्ट्राचं से से सेक्रेटरी आहे ॲमेंदेश्वरचा अध्यक्ष आहे तांबळी मिश्रीचे कब्रस्तान ट्रस्टचा मी चेअरमन आहे त्याचबरोबर मुस्लिम मुव्ही संघटना ऑल इंडियाचा मी चेअरमन आहे त्या संघटनेमध्ये काम केलेलं आहे छान सुदान हायस्कूलचा माझी वाईस चेअरमन माझी सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे रेस शिक्षण संस्थेमध्ये मी जनरल बॉडीचं सदस्य म्हणून आज कार्य करत आहे साताराची आपल्या रेस शिक्षण संस्थेमध्ये त्याचबरोबर राज्य मागासवर्गाच्या हिशोबाने संपूर्ण हिंदू ओबीसी मुस्लिम ओबीसी आणि विविध सामाजिक संघटनांच्या काम कार्य केलेलं आहे आणि विविध शैक्षणिक सामाजिक राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये काम केले असल्यामुळं महाराष्ट्राभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मी सुप्रसिद्ध आहे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे त्या वातावरणा अनुसरून विविध सामाजिक संघटना विविध सामाजिक नेत्यांनी आणि समाजाने खास करून मला सांगितलं की भाई आता ह्या येत्या विधानसभेसाठी तुम्ही उभा राहा जेणेकरून समाजाचे प्रश्न सुटले जातील आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोच आहोत की कशा प्रकारचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये मुस्लिम समाजाला कुठं ना कुठं मुस्लिम समाजाचा आवाज बुलंद व्हायला पाहिजे मुस्लिम समाजाचे प्रश्न सुटाय पाहिजेत मग ते सामाजिक असो शैक्षणिक असो राजकीय असो हे सुटायला पाहिजेत त्या दृष्टीकोनं मला खास करून समाजातील विविध नेत्यांनी समाजातील विविध पद बिरादार्यांनी ओबीसी सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी विनंती केल्यामुळे मी खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कडे मी आज या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष या नात्याने जे पा, पाना वाहत आहेत सध्यामध्ये उपाध्यक्ष आहेत श्री किसान सर यांच्याकडे मी आज या ठिकाणी अर्ज दाखल करत आहेत आणि आज अर्ज दाखल करत असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सय्यद खरील आहेत आमचे व्यापारी राष्ट्रवादी काँग्रेस व्यापारी संघ संघटनेचे अनंतराव गार्दी आहेत फारुखर अंग्रेज आहेत आणि अल्पसंख्याक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अंतर आहे सलीम आहे आणि विविध पदाकार या ठिकाणी तालुक्याचे अध्यक्ष आहेत तुमच्या राष्ट्रवादीचे या ठिकाणी आज यांच्या उपस्थितीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अर्ज केलेला आहे मनशाही आहे की माझ्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत मनशाही की कुठल्या ना कुठं मुस्लिम समाजाचे अल्पसंख्याक समाजाचे आवाज दाबलेले जातात त्यांना कुठं ना कुठं त्यांना आपलं कोणी आहे आपल्याला प्रतिनिधी भेटतो आहे आणि आपल्या प्रतिनिधी समाजाचं काम होतंय आशा अशा हिशोबाने आम्ही मागे झाले निश्चितच इच्छा आहे आणि मला वाटतं की परमेश्वर हे काम होऊन जाईल आणि मी समाजाची कुठं कुठं सेवा करत राहील ओके okay. निवडणुका दोन हजार चोवीस सालामध्ये होणार आहे या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने अनेक कार्यकर्त्यांची उमेदवारी मिळावी अशी मागणी आहे हे साहजिक आहे कारण आमचे पवारसाहेब यांच्या झंझावाती दौऱ्यामुळे महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के आमच्या आघाडीची महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि त्या सत्तेमध्ये समाजाचं काम चांगल्या प्रकारे करता यावं म्हणून कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे त्याप्रमाणे अनेक समाजातील वेगवेगळे विविध -वेग -वेग काम करणारे कार्यकर्ते उमेदवारी मागत आहेत आमचे नेते शरदचंद्र पवारसाहेब जयंतराव पाटील हे सगळे पूर्णपणे विचार करतील आणि आमचे शौकतभाई तांबोळींनी उमेदवारी मागितली अनेक कोणी मागे आहेत तर यांच्या याचा विचार करून योग्य उमेदवाराला ते उमेदवारी देतील अशी मला खात्री आहे आणि या वेळेला आमचा उमेदवार महाविकास आघाडीचा उमेदवार मी अशी मला खात्री आहे